तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आत्ताच एवढ्यात असा विषय झाला बरं का. तर म्हणजे आपल्या बायकांचं जीवन कसं असतं ना, म्हणजे एखादी चूक झाली की लगेच किती सुनवतात, बापरे. तसंच माझ्या बाबतीत झालं. तर टीव्हीला माहिती तुम्हाला वायफाय कनेक्ट आहे. स्वयंपाक चाललाय माझा, मसाला वगैरे भाजून घेते. आई तिकडे गेल्या दवाखान्यात भेटायला, तर येतात ते पप्पांच्या बहीण वगैरे सर्व येतात ते.
मम्मा, प्लीज मला बनव लिंबू पाणी.
हां, काय झालं? लिंबू पाणी कधी असतं, पण लिंबू तर पाहिजे.
लिंबू आहे?
नाही लिंबू उद्या दुपारी बनवा.
ह्याच्यात असं.
अगं नाही, ते घाण आहे बा, खराब झालेलं आहे, येल्लो झालेले आहे. तर बघा, काही लहान पोरांचं टीव्हीत बघून काही असते मागणं त्यांच्या. तुम्हाला तर माहिती टीव्हीत वायफाय कनेक्ट आहे. आणि काय झालं सांगू का, मी पुसलं, धूळ होती भरपूर, तर मी पुसलं, म्हटलं लय धूळ आहे, म्हटलं पुसायला, म्हणजे आपल्याला नाही ना आवडत असं धूळ दिसली ना, मी लगेच कुठं पण झाडू असं मारते, मला जिथं दिसन तिथं मारते, कारण मला नाही आवडत धूळ असलेलं वगैरे. आणि नाही म्हटलेलं कळतंय का तुला, नाही म्हणून.
बरं पाणी देते.
प्रांजलला आज चांगले मार्क्स पडलेत बरं का. इंग्लिशला थोडेसे कमी आहेत बरं का, पण मॅथला 20पैकी 15, मराठीला 20पैकी 17, हिंदीला 20पैकी 19 असे मार्क्स पडले तिला सहामाही परीक्षेला. आज तिचा ओपन हाऊस होता, तर मार्क्स बघायला गेलते. तुला अभिनंदन.
मला लय चांगलं मार्क्स भेटले, फक्त इंग्लिश EVS ते इझी नव्हतं.
हार्ड आहे जरा, हार्डवर्क.
हार्ड.
आणि क्लासला न जाता तिला चांगले मार्क्स पडलेत, तर तुझं खरंच मनापासून अभिनंदन. पण इंग्लिशला कमी मार्क्स आहेत, तर जाऊ द्या, लोड नाही देत.
Thank you mamma. आणि ब्लाइंड ग्रामरला बी.
EVSला, ग्रामरला गेले नव्हते कारण तिला ताप आलता. आणि कसं आहे, मी क्लासला नाही तिला क्लासला, कारण 5 वाजेपर्यंत शाळा, परत नाही का मग क्लासला 2 तास, तर लोड येतो जास्त अभ्यासाचा, त्याच्यामुळं मी काय हे करत नाही. तर चला मी तुम्हाला सांगते बघा, धुळी होती टीव्हीला, मी थोडीशी पुसली बरं का. हे चालले चिवडा खायचं का, धुळी होती टीव्हीला आणि मी पुसली, आणि नेमकं माझ्याकडून काहीतरी वायरी बिरी थोड्याशा हल्ल्या, तर सगळं वायफाय बंद, TV बंद, नेटवर्क बंद, आणि मोबाईल अचानक बंद पडल्यानंतर किती बडबड असती.
अचानक काय केलं तुला जमतच नाही, तुला असंच नाही, काही कुटाणे केले, काय गरज होती धूळ साफ करायची. म्हणजे असं असतं बायकांचं, आपण चांगलं करायला जायचो पण ते वेगळंच होतं, मग त्याच्यातून एवढे बोलणे आपल्याला बसतेत. तसंच माझं झालं. तर मी पुसलं बरं का, मला धूळ दिसली कारण मग पण त्या वायरी हलल्या माझ्याकडनं, असं झालं. आणि मग मी म्हटलं बाई आता TV लावा. प्रांजल म्हटले TV लावते मम्मा, मी म्हटलं लाव. <clears throat> पण TVच चालना, मोबाईल चालना, कनेक्ट होईना ना. वायफायचं कसं कळत नाही ते काही पासवर्ड काही कनेक्ट केलेलं असते. चला आई ते आलेले आहेत, तर चला मी स्वयंपाक करते पटकन. तर आज करायचं होतं मच्छीचं कालवण. खूप या मच्छीचं कालवण मला लय आवडतं आता, कारण की मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, तर त्याच्यामुळे आता काही मासे मटण पूर्णपणे बंद करायचं आहे, कारण महिनाभर काही खायचं नाही. आणि ना तुम्हाला सांगू का, कॅमेरा कुठं सेट करावं काही कळतच नाही. नेमकं मी आता हा कॅमेरा लावलेला आहे, चमचा ठेवायचं स्टँड आहे ना त्याच्यावरती लावलेलं आहे. आता ना लवकरात लवकर मला ना मोबाईलचं स्टँड घ्यावं लागणार आहे, कारण स्टँडशिवाय व्हिडिओ काढणं अशक्य आहे. आणि प्लस माझा कॅमेरा पण थोडासा ब्लर झाल्यासारखा झाला आहे. तर मिस्टरांच्या पाठी लागले मला आयफोन घ्या, आयफोन घ्या, आणि मी जिद्द ठेवली आहे मी घेणार आयफोन. तर माझ्या बड्डेपर्यंत मी आयफोन घेणार म्हणजे घेणार. माझं स्वप्न आहे, ते स्वप्न मला साकारायचे आणि घेऊया, लोनवर का व्हायना पण मी घेणार आहे. हाऊस आत्ता पूर्ण नाही करायची तर मग कधी करायची? प्रत्येक स्वप्न पूर्ण झालेच पाहिजे. तर आता काही मुली अशा करतात मध्ये मध्ये नुसतं लुडबुड लुडबुड त्यांचं चालूच असते. प्रांजलचा नंबर झाला की प्रिशाचा, प्रिशाचा नंबर झाला की प्रांजलचा, असं दोघींचं चालूच असतंय. तर आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत, म्हणजे ह्यांच्या आत्या आलेल्या आहेत. तुम्ही तर प्रीतीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल त्यांना. तर ते आलेले आहेत, तर त्यांना दाखवलं व्हिडिओमध्ये, कारण म्हटलं नको कुणाला आवडतं, पण प्रीती दाखवायची व्हिडिओमध्ये, पण म्हणून मी त्यांना दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, ते तुम्हाला नक्की दिसतील. तर इथं बघा माझी कॉमेडी दोघींच्या नादून मी काही ना काही त्यांच्यासोबत हसण्यावारी काही ना काही चाललं. दोघींना पण पीठ लागत असते चपात्या करायला, चपात्या भले येत नाही, नासधूस करतात, घर सगळं खराब करून टाकतात पिठाने. आणि आज काही चपात्याच करायच्या होत्या आणि भात पप्पांनी तर आता काय म्हणजे व्हेज कधी हे करतात, व्हेज चालू केले त्यांनी, आता मटण मच्छी बंद करून टाकले सगळ्यांनीच. तर आता शक्यतो घरामध्ये व्हेजच बनवलं जाणार, कारण महिनाभर पाळायचे म्हटल्यावरती. आणि पप्पा पण आता नॉनव्हेज खात नाही, मग राहिले पप्पा आई आणि हे ह्यांचा प्रश्न. तर ते पण आपलं डाळ भात वगैरे काय असेल ते म्हणजे त्यांच्यासाठी बनवावं लागेल आणि ते खातील ते.
आठवड्यातून तुम्हाला सांगू का 2-3 वेळेस खरंच आणलं पाहिजे, नाहीतर रोज रोज खरंच कंटाळा येतो ह्या गोष्टीचा खाण्याचा. एक वेळेस ना मच्छी खाल्लेली चांगली, पण चिकन अजिबात चांगलं लागत नाही. तर पिठामध्ये काय होतं काय काय माहिती, तसंच लाटलं गेलं. मग मी ते काढलं आणि मध्येच चपातीला असा होल तयार झालेला आहे. तर पोलपट पण आपलं छोटं आहे, सगळं छोटं आहे. आणि प्रिशा त्यांची बडबडच चालू असते. आणि तवा आपलं एक काम झालेलं आहे, तवा नगरवरून मी आणलेला आहे. तर भारी वाटलं तो तवा आणून बरं का, कारण आता मला चपात्या त्याच्यावरती छानपैकी भाजता येतात आणि व्यवस्थित होते. नंतर लादी वगैरे पुसलं, आई भांडे घासतात, तुम्हाला जसं की माहिती आहे आई रोज भांडे वगैरे घासतात. आणि या माझ्या मॅक्सी कशा वाटतात, एकच नंबर वाटतात का नाही नक्की सांगा. आणि मी दुसरा मॅक्सी तो अजून काही वापरायला काढलेला नाही, काढेल लवकर, कारण की लय वापरणं होत नाही मॅक्सीचं. कारण मी तुम्हाला माहिती आहे सकाळी ड्रेस असतो दिवसभर पोरींना शाळेत वगैरे सोडवायला, आणि मॅक्सी फक्त रात्रीचा असतो. पण नवीन पण काढावं लागेल लवकर तो मॅक्सी वापरायला, कारण त्याचा पण कलर खूप छान आहे बरं का. तुम्हाला सांगू का, डार्क कलर आहे, मला डार्क डार्क कलरचे मॅक्सी खूप आवडतात. नंतर भांडे वगैरे घासले मस्तपैकी. आणि मॅक्सीवर एक विशेष आहे, आपली हाईट आहे ना जरा थोडीशी उंच वाटायला लागते बरं का. <coughs> तर भांडे काही थोडेसेच होते, लय नव्हते. आणि चला आता आवडते पटापटा, नंतर स्वयंपाक करायचा होता, पाहुणे येणार होते. तर हे काय झाले माझ्याकडनं थोडेसे मिक्स मिक्स व्हिडिओ झालेले आहे. तर अर्धा हा अर्धा ता, कारण की 2-3 दिवस झाले मी व्हिडिओच नाही पोस्ट केले ना, त्याच्यामुळं थोडासा ब्रेक घेतला होता व्हिडिओमधून. तर त्याच्यामुळे हे सगळे अर्धे अर्धे कालचा आजचा असं मिक्स झालेला आहे. तर हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे, त्यात मला स्वयंपाक करायचा बाकी होता. आधी भांडे घासत होते मी, कारण की लय भांडे पडले होते दुपारचे जेवणाचे वगैरे होते. तर अजून काही आणलं नव्हतं पप्पाने, भाजीला काय आणायचं होतं ते सांगितलं नव्हतं, पण आपलं भांडे वगैरे घासून घेते. तर चला बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.